पूर्वी कधीतरी तो काढलेला. अहो खांडेकरजी,
तो दोन हजार तेवीस दोन हजार तेवीस मधला तो आहे, पण त्याच्यामध्ये असं असंही म्हणतात की दोन हजार तेवीस मधला आहे, पण तेवीस मध्ये सुद्धा तुम्ही सत्तेतच होतात.
हम्म
आता असं आहे की त्या काळामध्ये त्या वेळेला तुमच्या बेडरूममध्ये एवढे पैसे असणं, तर तो प्रश्न तर विचारतीलच ना.
मला एक सांगा, सपोज आता तो व्हिडिओ तुम्ही खरा धरून चाला, मी तो मी तो तुम्हाला एक सांगतो, तो चुकीचा आहे, मॉप केलेला आहे, तो काय ए आयच्या याच्याने तो मिक्स केलेला आहे. तुम्ही व्हिडिओ पाहिला तुम्हाला लक्षात येईल. खांडेकरजी मला एक सांगा, घरी आलेलो मी बेडरूममध्ये बसलोय, माझ्याकडे पैशाची बॅग आहे, चेन खोललेली आहे, पैसे दिसत आहेत. हा कोणता प्रकार असतो? घरात माणूस चेन खोलून वाह welcome पैसे बघा, असं कधी होतंय का हो?
नाही, असंही होऊ शकतं ना की अरे पैसे आपल्याकडे आले, चला बघू किती पैसे आहेत, अच्छा ठीक आहे, बघितलं, नजर शांत झाली आणि बसले, असंही होऊ शकतं ना.
हा मोठा जोक झाला तुमचा. हे घडवायचं असेल ना त्या टायमाला मग मग मी मी कधी कधी मजाकमध्ये बोलतो, अरे काय एवढे दहा पंधरा लाख रुपये दाखवून माझी इज्जत घालवली, दाखवायचे तर चांगले तर दाखवायला पाहिजे. हे प्रॅक्टिस आहे. आता त्याच्यामुळं काय झालं, आता आम्हाला सारखं आमच्यासारखं आता अलर्ट राहावं लागलं. आता कोणताही माणूस घरात येऊ द्यायचा नाही.
पण मुळामध्ये असं की हा फोटो काढला कोणी, तुम्हाला तर कळलं असेल
आता ते ते मला माहिती आहे. खांडेकरजी तुम्हाला एक सांगतो, हे आता चाललं अशातला भाग नाही, तुमच्या चॅनलवर सांगतो. मंत्रिपदाचं नाव दुसऱ्या दिवशी डिक्लेअर होणार होतं. एक दिवस अगोदर एकाने अशा महाशयाने, कोणी केलं ते मला तसं नाव मला माहिती आहे, शिंदे साहेबाकडे एक काय म्हणतात त्याला व्हॉट्सअपवर काही टाकलं आणि सांगितलं की संजय शिरसाटला जर मंत्री केलं ना तर दुसऱ्या क्षणाला आम्ही ते मीडियासमोर घेऊन जाणार आहोत. आता कोणताही राजकीय नेता आपल्या पक्षाची बदनामी होऊ देईल का? नाही. मला शिंदे साहेबांनी बोलून घेतलं, संजय ते असं असं आलंय. मग साहेब हे कुठं आहे सर्व? आणि तुम्हाला माहिती आहे, खरं असेल तर चॅटिंग, ते काय त्याचं व्हॉट्सअप चॅटिंग किती वीस बावीस पानाचं.
काय होतं त्याच्यामध्ये,
मी कधी व्हॉट्सअप पाहत नाही लवकर, तुम्ही जरी केलं तर मी पाहणार नाही.
हम्म
तुम्ही व्हॉट्सअप केलं करण्याऐवजी मेसेज केला तर एखाद्या टेक्स्ट मेसेज वाचेल नाही.
हम्म
वीस बावीस पानाचं
आणि काय होतं त्याच्यात?
काय काय मॅटर होता, किती मोठं होतं, मी तर काही वाचलं नाही, मी काहीच नाही.
मग सुरुवात वाचली असेल ना, म्हणजे भानगडी होत्या, पैशाच्या भानगडी, कुणाशी संबंध, कुठल्या,
काय नंतर ते ते नंतर एका याच्या आपल्या इथलचं कोणीतरी आहे मुंबईचा, त्याने त्याच्या पेजवर काहीतरी टाकलं होतं, मी ते वाचलं पण नाही. ज्याच्याशी आपला काही संबंध नाही, कधी मी व्हॉट्सअप केलेला नाही, काय मी त्याला ज्याशी. मग त्यांनी एक्सपर्टला बोलवलं, म्हणे काय म्हणे उद्या जर आपल्या पक्षाची बदनामी झाली तर काय होईल. मग मी थोडासा वैतागलो, अरे राजकारणामध्ये बेचाळीस वर्ष आम्ही काम करतोय, जीव तोडून काम करतोय, घराकडं पाहत नाही, मुलाबाळांकडे पाहत नाही, आणि कोणीतरी एखादा व्हॉट्सअप टाकेल आणि आमचं आयुष्य करिअर बरबाद. मी म्हणलं साहेब हे चुकीचं आहे, कन्फर्म करा, असेल ना मंत्रिपद तर जाऊ द्या हो, मी राजा आमदारकीचा राजीनामा देऊन घरी जाईल, परंतु कोणी आरोपामध्ये फसून जर मला घरी पाठवायचा प्रयत्न करत असेल तर मी सहन करणार नाही. तुमच्या माहितीचं सांगतो, त्यांनी ते व्हेरीफाय केलं, ते कसं चुकीचं आहे ते त्यांना समजलं. तरी मी देवेंद्र फडणवीसांकडे गेलो, म्हणलं असं असं झालेलं आहे, उद्या तुम्हाला अडचण येता कामाला. फडणवीस साहेब म्हणे अरे असे लय येतात रे म्हणे, हे का तुझ्याच बाबतीत आलंय का, अनेकाच येतात, बिंदास राहा, माझा तुला शंभर टक्के.